महादेव. भीमाशंकर मध्ये आता आम्ही आलेलो आहोत.
तर मंडळी स्वागत आहे. शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल आपण पुणे ते भीमाशंकर प्रवास केलेला होता आणि आता आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर भूक लागली, आधी थोडं जेवण वगैरे करूयात आणि मग तुमच्याशी बोलूयात. तर 90 रुपयाला तुम्हाला उत्तम अशी राईस प्लेट भेटते इकडे जेवणासाठी, तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता.
आता हा व्हिडिओ केवढा असेल माहित नाही, आम्ही चालू केलाय, चार्जिंग कमी आहे, कनेक्ट होतोय का नाही काय माहिती. जर झाला तर व्हिडिओ पूर्ण होतो. शुभमला जेवायची लय भूक लागली तर आता जेवण तुटून पडू आधी सगळे. मंडळी स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आता जर तुम्ही शेवटचा व्हिडिओ बघितला असाल तर आपण भीमाशंकरमध्ये आलेलो आहोत, जेवण केलेलं आहे. बघू शकता आपण स्वर्गामध्ये आलोय, धुकं पाहू शकता, अशा प्रकारे इकडे धुकं आहे. आता दर्शन आपण घ्यायला जाणार आहोत आणि जर आपल्याला वेळ भेटला तर आपण जे आहे गुप्त भीमाशंकरसाठी ट्रेकिंग वगैरे करणार आहोत. तर बघूयात आपल्याला कसा आपला वेळ भेटतोय आणि ट्रेकिंगला टाईम भेटतोय का नाही. पूर्ण मार्केटमध्ये सगळं भेटेल तुम्हाला इकडे खायला प्यायला. तुम्हाला इथं सगळीकडे सगळ्यांनी निळे रेनकोट घातलेले दिसतील, कारण की कोणीच घेऊन सोबत नाही आलेले. 100-100 रुपयाला ह्या बाकीच्यांनी घेतलेले आहेत. तर इकडे ST stand आहे, तिकडनं तुम्ही सरळ आलात त्यानंतर तुम्हाला आतमध्ये इकडे मंदिराकडे जायचं.
बोला हर हर
महादेव. हे बघू शकता. आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. फर्स्ट टाइम इथं आलेलो आहे, माहीत नाही आतमध्ये कसं आहे काय नाही, ते माझ्यासाठी नवीन आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर तुमच्यासाठी नवीन आहे. तुम्हाला जर नेक्स्ट टाइम तुम्ही कधी आला तर तुम्हाला रस्ता कळेल कसं यायचं आहे आणि काय नाही. तर बस स्टँडपासून तुम्ही पुढे आलात तर लेफ्ट टर्न घेतलात, आतमध्ये तुम्हाला जवळजवळ खाली जायचं आहे 350 पायऱ्या, त्या आपण चाललेलो आहे खाली, तुम्ही बघू शकता. आता सध्या रस्ता चुकलो, ही लाईन इथं बघू शकता, एवढी मोठी लाईन आहे आणि आम्ही चाललोय चलत. आम्हाला वाटलं की हाच रस्ता आहे, व्हिडिओ काढायच्या नादामध्ये
सरळ इकडं या साईडला गेलो.
अरे पुढं जाऊन परत माघारी आम्हाला यावं लागलं असतं. मंदिराच्या आवारात पण माकडदाराचं स्वागत झालेलं आहे. गर्दीचा अंदाज घेऊन आम्ही म्हणलं दर्शन मुखदर्शनच घेऊ आज, कारण की आम्हाला परत निघायचं आहे. बाकी त्या टायमिंगचं सगळं नियोजन लावूनच आम्ही आता बघूयात किती फिरणं होणार आहे काय नाही आपलं आज इकडं. कर असा पाऊस चालू आहे.
दादांना विचारलं, ते म्हणले 2-3 तास तरी लागतील तुम्हाला लाईनीत थांबल्यावर. त्यामुळं ऑप्शन आपल्याकडे काय नव्हता दुसरा. त्या खाण्याच्या सोयी आहेत, सगळं पेढे वगैरे आहेत, प्रसाद तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. पाहू शकता इकडं तर मंदिर बघू शकता आणि ही लाईन. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर इकडून तुम्ही थोडं उजवीकडे गेले तर इकडून डाव्या हाताला मुखदर्शन तुम्हाला भेटेल. VIP दर्शन आहे, 500 रुपये देऊन तुम्ही VIP दर्शन घेऊ शकता. मुखदर्शन इथे आहे, त्याच्या पुढे थोडं आला तर.
तर आपण इथं मुखदर्शन घेतलेलं आहे. आता बाहेर श्रीरामांचं मंदिर आहे, तिकडे एकदा जाऊयात आणि परतीच्या दिशेने आता आपण निघणार.
तर मुखदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इथूनच घेऊ शकता. बाकी मंदिरातली रांग तुम्ही पाहिली असेलच. तर मुखदर्शन घेतलेले आम्ही. बघूयात आता जे आहे गुप्त भीमाशंकरला जाता येते का.
तिथं महादेवाच्या पिंडीपाशी उगम होतो, तिथून गुप्त होते, नंतर ते गुप्त भीमाच्या तिथं ओपन होते.
हा, अच्छा. तर तिकडं भयंकर पाऊस पडल्यामुळे आपल्याला जाता नाही येते. पावसाचं पण काय नाही, पण आपल्याकडे वेळ कमी आहे, कारण की संध्याकाळी ST कितीला आहे काय नाही आम्हाला माहिती नाही. असं आम्ही एकदा जाऊन तिकडे इन्क्वायरी करू, जर गाडी असेल संध्याकाळची तर बघूया, कारण की 6च्या आत परत रिटर्न येणं पण आहे आम्हाला. त्यामध्ये हा मांगूर मासा बघा त्यामध्ये.
बघितलंय? दोन आहे. देख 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 प्रसाद कावे द्वाड़ी में प्रसाद। पाणी कसलं निळ आहे बघ ना. तीन आहे, आणखीन असतील बहुतेक.
भरपूर आहे.
तर मंडळी, दर्शन आपलं झालेलं आहे. आता आपण निघालो, कारण की आपली 6ला गाडी आहे. तर चला भेटूयात पुन्हा नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र.